क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील शाही नवरात्र सोहळ्याचा महत्त्वाचा दिवस म्हणजे जागर. आणि हा जागर सप्तमीला असतो. आणि याचं कारण काय, तर केदारनाथ हे सप्तमीला प्रकट झाल्यामुळं या सप्तमीला या ठिकाणी खूप महत्त्व आहे. आणि या सातव्या माळ्याला सप्तमी दिवशीच देवादिदेव दख्खनचा राजा केदारनाथांना देवांचा राजा इंद्रानं पुरंदर किल्ल्यावर त्यांना उच्चैःश्रवा, जो 14 रत्नामधील एक घोडा आहे, 14 रत्नामध्ये ते रत्न आहे, त्या रत्नामधील हा एक उच्च प्रतीचा घोडा उच्चैःश्रवा, त्याची प्रतिकृती असलेला उन्मेष हा अश्व केदारनाथांना त्या दिवशी अर्पण केला. त्यांच्याबरोबर सर्व देवादिदेव, सर्व देवता, त्याच्यामध्ये महालक्ष्मी, तिरुपटांबा, हे सगळे देव यांनी सर्वांनी मिळून देवाला तो अश्व अर्पण केला आणि रात्रभर देवाची स्तुती करून हा जागर त्यांनी साजरा केला. त्याची प्रथा म्हणून आज सुद्धा देवाला अश्व अर्पण करण्याचा आणि त्याचबरोबर ही विशेष पूजा बांधण्याचा हा जो परंपरेचा सोहळा आहे तो आजपर्यंत चालू आहे. आणि या पूजेचं वैशिष्ट्य असं, ही पूजा बांधल्यानंतर मंदिराच्या गावातील एकही वस्तू बाहेर न्यायची नसते. हा एक मोठा दंडक, हा नियम, हे मोठं वैशिष्ट्य या पूजेचं आहे. तर असा हा जागराचा सोहळा या ठिकाणी परंपरेनं आणि शास्त्राधार, पौराणिक आधार लक्षात घेऊन साजरा केला असतो. म्हणून या दिवसात जास्त महत्त्व आहे.